Shri Saibaba Lok Prabodhan कला विज्ञान व तंत्रज्ञान महाविद्यालय, वडनेर, तहसील हिंगणघाट, जिल्हा वर्धाच्या ऑनलाईन अभ्यास वर्गामध्ये सर्व विद्यार्थ्यांचं स्वागत आहे. विद्यार्थ्यांनो, आज आपण साहित्यरंग या मराठी विषयाच्या अभ्यासाला नेमलेल्या पुस्तकातील दुसऱ्या सत्राची पहिली कविता अभ्यासासाठी घेत आहे. मागच्या भागामध्ये आपण मृण्मयी या कवितेच्या कवयित्री इंदिरा संत यांचा परिचय बघितला होता. आजच्या भागामध्ये आपण ही कविता प्रत्यक्ष अभ्यासासाठी घेत आहे. तर कवितेचं शीर्षक होतं मृण्मयी आणि कवयित्री होत्या इंदिरा संत. इंदिरा संत यांची मृण्मयी ही कविता त्यांच्या मेहंदी या काव्यसंग्रहातून घेतलेली आहे. या कवितेचा विशेष हा की अतिशय रम्य व चपखल अशा निसर्ग प्रतिमातून कवयित्री आपले निसर्गाशी आणि मातीशी असलेले नाते या कवितेतून व्यक्त करताना दिसते. कवयित्री इंदिरा संत यांचा जन्म हा तवंदी नावाच्या एका इंडी या गावी झाला होता आणि त्या तवंदी नावाच्या एका गावामध्ये वाढल्या होत्या. ते गाव हे निसर्गरम्य होतं. त्या निसर्गरम्य वातावरणाचा प्रभाव त्यांच्या बालमनावर, त्यांच्या एकूणच जीवनावर दीर्घकाळ पडलेला दिसून येतो आणि त्यातूनच त्यांचं जे व्यक्तिमत्व पोषित झालं ते व्यक्तिमत्व, ते मानसिक व्यक्तिमत्व कवयित्रीच्या रूपाने जेव्हा शब्दांकित झालं तेव्हा त्या व्यक्तिमत्वामध्ये तुम्हाला त्या नैसर्गिक जीवनाचा प्रभाव पडलेला दिसतो. कवितेचं शीर्षकच आहे मृण्मयी. मृण्मयी या शब्दाचा अर्थच मातीशी संबंधित असा होतो. म्हणजे एकूणच इंदिरा संत यांच्या कवितांवरती निसर्गाचा प्रभाव आपल्याला दिसून येतो. मृण्मयी या कवितेमध्ये काय म्हटलेलं आहे हे बघण्याआधी आपल्याला सर्वप्रथम ती कविता कशी आहे हे बघावे लागेल. तेव्हा सर्वप्रथम आपण ती कविता बघू, त्या कवितेचं पूर्ण वाचन करू.
ही कविता 5 कडव्यामध्ये आहे आणि 5 कडव्यामधून इंदिरा संत त्यांनी आपली निसर्गाशी एकरूपता, मातीशी असणारं घट्ट नातं शब्दांकित केलेलं दिसून येतं. रक्तामध्ये ओढ मातीची, मनास मातीचे ताजेपण, मातीतून मी आले वरती, मातीचे मम अधुरे जीवन. कोसळताना वर्षा अविरत, स्नान समाधीमध्ये डुंबावे, दवात भिजल्या प्राजक्तापरी, ओल्या शरदामध्ये निथळावे. हेमंताचा ओढून शेला, हळूच ओले अंग टिपावे, वसंतातले फुला फुलांचे छापील उंची पातळ ल्यावे. ग्रीष्माची नाजूक टोपली, उदवावा कसभार तिच्यावर, जर्द विजेचा मत्त केवडा, तिरकस माळावा वेणीवर. आणिक तुझ्या लाख स्मृतीचे खेळवीत पदरात काजवे, उभे राहुनी असे अधांतरी, तुझला ध्यावे तुझला ध्यावे. अशा प्रकारची ही कविता आहे. या कवितेमध्ये एकूण 5 कडवे आपल्याला दिसून येतात. कवितेच्या पहिल्या कडव्यामध्ये त्या काय म्हणतात? रक्तामध्ये ओढ मातीची, मनास मातीचे ताजेपण. माझ्या रक्तामध्ये मातीची ओढ आहे, मनास मातीचे ताजेपण, आणि माझ्या मनामध्ये मातीचं ताजेपण आहे. रक्तामध्ये ओढ मातीची आहे याचं कारण त्यांचं जन्मगाव हे विजापूर जिल्ह्यातील इंडी हे होतं. गावच निसर्गरम्य गाव, आणि तवंग नावाच्या गावामध्ये त्या लहानाच्या मोठ्या झाल्या होत्या. या दोन्ही गावातील निसर्गाचा प्रभाव त्यांच्यावरती पडला होता आणि याच कारणामुळे वारंवार त्या नैसर्गिक वातावरणाकडे आकर्षित झालेल्या दिसतात आणि त्यामुळेच त्या म्हणतात की माझ्या रक्तास मातीची ओढ आहे, म्हणजे मला अजूनही बालपणीचा तो निसर्गरम्य गाव आठवतो, बालपणीचं ते निसर्गरम्य वातावरण आठवते आणि त्या केवळ स्मरणाने माझं मन प्रफुल्लित होते. मनास मातीचे ताजेपण, मातीतून मी आले वरती, मातीचे मम अधुरे जीवन. मातीतूनच मी वर आलेले आहे आणि मातीशिवाय माझं जीवन अधुरं आहे, अपूर्ण आहे.
व्यावहारिकदृष्ट्या विचार करता आपल्याला ही गोष्ट लक्षात घ्यावी लागते की नैसर्गिक निसर्गामधली माती ही सर्व जीवांची निर्मिती आहे. मातीमधूनच वृक्ष तयार होतात, मातीमधूनच शेतामध्ये पिकं तयार होतात, मातीमधूनच माणसाला आवश्यक असणाऱ्या सर्व गोष्टी निर्माण होतात. झाडाझुडपांचं, फळाफुलांचं जे सौंदर्य आहे ते सौंदर्य मातीशिवाय कल्पिता येत नाही. माणसाचं जीवनसुद्धा मातीशिवाय कल्पना करता येत नाही. मातीशिवाय मनुष्य वेगळा काढता येत नाही. यामुळे संत साहित्यातसुद्धा माणसाला मातीचा पुतळा असं म्हटलेलं आहे, जो मातीपासून बनतो आणि परत मृत्यूनंतर मातीतच मिसळून जातो. इंदिरा संत यांनी याच भावना थोड्या आधुनिक भाषेमध्ये व्यक्त केलेल्या दिसतात. मातीतून मी आले वरती, मातीचे मम अधुरे जीवन. मी मातीतूनच वर आलेले आहे आणि मातीशिवाय माझं जीवन अधुरं आहे, अपूर्ण आहे. याची जाणीव त्या पहिल्याच कडव्यातून व्यक्त करताना दिसतात. अशा प्रकारे इंदिरा संत यांची मृण्मयी ही कवितेचा प्रारंभ आहे आणि या प्रारंभीच त्यांनी मातीविषयी आपले ऋणानुबंध व्यक्त केलेले दिसतात. रक्तास मातीची ओढ आहे, मनास मातीचे ताजेपण आहे, मातीतूनच मी वर आलेले आहे आणि मातीशिवाय माझं जीवन अपूर्ण आहे, अशा भावना पहिल्या कडव्यामधून त्यांनी व्यक्त केलेले आहे. यावरून बालपणीचा निसर्ग, बालपणीचं जीवन त्यांना त्यांच्या मनावर किती खोलवर प्रतिबिंबित झालं होतं आणि या आनंददायक जीवनाची त्यांना नंतरच्या काळामध्ये कशी आठवण येत होती हे आपल्याला इथे दिसून येते. आजच्यासाठी एवढाच भाग. यानंतर आपण समोरच्या तासिकेमध्ये पुन्हा भेटू. धन्यवाद.